उद्धव ठाकरेजी इतका निवडणुकीतला घाबरट पळपुटा माणूस मी पाहिला नाही. अगोदर यांनी बोंबाबोंब केली ईव्हीएम मशीनवर. ईव्हीएम मशीनचा विषय संपला तर ज्या भागामध्ये निवडणुका मतदान झालं तिथल्या टक्केवारीवर, मग हे लोक गेले सुप्रीम कोर्टात ईव्हीएम मशीन बदला हे सांगण्यावर, आणि आता आले बोटाच्या शाईवर. याचा अर्थ स्पष्ट आहे, निवडणुकीतला पराभव यांना स्पष्ट दिसतोय आणि त्याचमुळे अशी बेतूक विधानं आणि आरोप त्या ठिकाणी उद्धवजी करतायत. उद्धवजी असा निवडणुकीतला पळपुटेपणा बरा नव्हे.
काल ईशान्य मुंबईमध्ये जो प्रकार घडला त्यावरूनही त्यांनी आता भाष्य केलेलं आहे की पोलिसांनी माझ्या कार्यकर्त्यांना आता अटक करतायत, बघून घ्यावं, म्हणजे बघून घेईन अशी भाषा.
नाही, बघून घेईन म्हणजे काय? उद्धवजी बघून घेईन याचा अर्थ काय होतो? बघून घेण्यासाठी काय तुमच्या उबाठा गटातली उरलेली शाखा आहे का? आणि म्हणून या भाषा बरोबर नाही. आणि उत्तर द्यायचं झालं तर या भाषेतलं आम्ही देऊ. पोलिसांनी आपलं काम करावं. आणि चोर मचाय शोर या पद्धतीचा कारोबार उद्धवजींचा चालू आहे.
भाजपकडून भ्रष्टाचार.
भाजपचे अध्यक्ष JP Nadda यांनी एक मुलाखतीमध्ये विधान केलंय की पूर्वी आम्ही कमी सक्षम होतो तेव्हा आम्हाला संघासोबत काम करावं लागायचं होतं, मात्र आता आम्ही पूर्णपणे सक्षम आहोत. यावरून आरोप केले जातात की आता भाजप संघाबाबत सुद्धा जशी शिवसेनेच्या बाबत भूमिका घेतली तशीच भूमिका घेते.
मला वाटतं या पद्धतीचा भ्रम पसरवण्याची फॅक्टरी पुन्हा उद्धवजींनी सुरू केलेली आहे. जे नड्डाजी म्हणाले त्याचा अर्थ असा आहे की संघ परिवारामध्ये आम्ही सगळ्या संस्था वैचारिकरित्या एक आहोत, पण कार्यपद्धती प्रत्येकाची आपापली वेगळी आहे. आणि त्यामुळे वैचारिक एक रूप आमचं असल्यामुळे आमचं रूप विश्वरूप दर्शनासारखं झाल्यानंतर काही लोकांच्या डोक्यावर परिणाम होतो, त्यामध्ये विरोधी पक्ष लोकातली लोक आहेत. ठीक आहे.
Ashishji, RSS.